जुन्या साडीला न कट करता न शिवता फक्त लाटण्याच्या मदतीने फक्त 5 मिनिटांमध्ये एक सुंदर अशी एक वस्तू आपण तयार करू शकतो, जी की आपल्या घरामध्ये शोभा वाढवेल. त्यासोबतच एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही आणि परत तुम्हाला जर या साड्या वापरायच्या असतील तर काढून तुम्ही वापरू देखील शकता. अशी एक सुंदर वस्तू चला तर कशी बनवायची ते बघूया. त्या अगोदर बघा, साड्या ज्या आहेत ना तुम्हाला पाहिजे त्या घेऊ शकता, कलरफुल घ्या किंवा एकाच कलरच्या दोन्ही घेतल्या तरी चालतील. दोन साड्या मी वापरत आहे, तुम्ही एकाच जरी साडीचं बनवलं तरी काहीच हरकत नाही. आता इथे जी साडी आहे ना तर त्याला बघा अगोदर आपल्याला असं सरळ करून घ्यायचं आहे, त्याची काठं अशी व्यवस्थित करून घ्यायची एका साईडने आणि त्यानंतर अशा प्रकारे साडी पकडून अगदी बरोबर याचे पूर्ण जे काठं आहे ते येतील, यामुळे याला असं एकत्र करून सरळ करून घ्यायचं. या अगोदर तुम्ही असं काही बनवलं नसेल तरीही तुम्हाला हे बनवता येईल, एवढी सोपी पद्धत आहे याला बनवण्याची आणि त्यासोबत भरपूर पैसे देखील वाचवू शकता तुम्ही. आता बघा, एक साडी तर मी अशी सरळ व्यवस्थित करून घेतलेली आहे. आता जी दुसरी साडी आहे ना तर ती देखील आपण त्याचे काठा असे व्यवस्थित करून अशी पूर्णपणे सरळ करून घ्यायची आहे. म्हणजे बनवताना कसं काही अडचण येत नाही आणि अगदी पटकन हे बनवून तयार होतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर बघा, दोन्ही साड्या सरळ झाल्या की आपल्याला घ्यायचं आहे लाटणं. इथे लाटणं जे आहे ना तर ते अशा प्रकारे आपण वापरायचं आहे. दोन्ही साड्या यावरती व्यवस्थित अशा बांधून घ्यायच्या घट्ट. आता बघा, व्यवस्थित यावरती साड्या अशा दोन्ही सेट झालेल्या आहेत, म्हणजे अजिबात या हलणार नाहीत किंवा निघणार नाहीत. त्यानंतर काय करायचं, लाटणं घ्यायचं आणि लाटण्याच्या मदतीने अशा प्रकारे या दोन्ही साड्यावरती पीळ द्यायला सुरुवात करायची. अगदी सहज तुम्ही या साड्यांवरती असा पीळ देऊ शकता, जास्त यामध्ये काही वेळ लागत नाही. वाटलंच तर कोणाची मदत घेऊन, लहान मुलाची किंवा इतर कोणाची, लाटणं जे आहे ते एका साईडला घेऊन उभा करायचं आणि त्यानंतर याला असं गोल गोल फिरवायचं किंवा लाटण्याला फिरवून दुसऱ्या साईडला साडीच्या जरी पकडलं ना तरी चालतं. अगदी तुम्हाला जसं सोपं वाटेल ना त्यानुसार या साड्या दोन्ही ज्या आहेत ना त्या एकमेकामध्ये अशा पीळ देऊन आपल्याला तयार करायच्या आहेत. तर बघू शकता, तर अशा प्रकारे लाटणं मी पकडायला लावलेलं आहे आणि साडी जी आहे ना तर ती अशी व्यवस्थित याला आपण पीळ देऊ शकतो, टाईट होते. आणि त्यासोबतच जर कोणी मदतीला नसेल तर तुम्ही स्वतः देखील हे एकटीनेच असं करू शकता. त्यानंतर बघा, पूर्ण साडीला असा चांगला व्यवस्थित पीळ दिला की शेवटी जे साडीचे दोन्ही काठं आहेत ना ते असे एकत्र व्यवस्थित करायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे, तुम्ही दोरी घेऊ शकता किंवा अशा कपड्याच्या पट्ट्या जरी काढल्या तरी चालतात. दोरी असेल तर दोरीच वापरा किंवा इतर तुम्हाला जर काही अजून सुंदर बनवायचं असेल, काही तुमच्याकडे लेस असेल तर ती जरी लावली तरी चालतं, अगदी तुमच्यानुसार. त्यानंतर बघा, जास्त नाही, फक्त 4 इथे दोऱ्या किंवा अशा पट्ट्या आपल्याला हव्या आहेत.
आता इथे ओळखायला यावं, दिसावं व्यवस्थित हे कसं बनलं आहे म्हणून मी पांढऱ्या कलरच्या वापरत आहे. तुम्हाला जर या पट्ट्या दिसू द्यायच्या नसतील तर साडीच्याच थोड्या जवळपास कलरच्या वापरा, म्हणजे त्या दिसून येणार नाहीत. तसंही दिसल्या तरी ते चांगलं दिसतं, त्यामुळे काही हरकत नाही. आता बघा या पट्ट्या कशा लावायच्या. आता सुरुवातीला इथे आपण एका साईडला तर लाटणं आहे साडीच्या काठाला आणि दुसऱ्या साईडला अशा प्रकारे एक पट्टी लावून घ्यायची, दुसरी पट्टी अशी लावायची आणि तिसरी, चौथी अशा चार पट्ट्या थोड्या थोड्या अंतरावर लावायच्या. हे अंतर थोडंसं मला नंतर जास्त वाटलं म्हणून मी पट्ट्या ज्या आहेत त्या अजून थोड्या थोड्या जवळ अंतरावर लावल्या. तर आता बघा या अशा पट्ट्या मी लावून घेतलेल्या आहेत चार. आता त्या ज्या समजा तुम्ही दोऱ्या घेतल्या तर अशा दोऱ्या चार लावून घ्यायच्या थोड्या थोड्या अंतरावरती. आणि त्यानंतर काय करायचं, या ज्या पट्ट्या आहेत त्या म्हणजे दोऱ्या एका साईडला करायच्या आणि त्यानंतर साडीचे दोन्ही काठ असे एकत्र तर केलेलेच आहेत आपण, ते घ्यायचे आणि गोल गोल त्याला अशा प्रकारे राऊंड करायचं. जोपर्यंत आपण शेवटची जी चौथी दोरी आहे ना तिथपर्यंत घेऊन जात नाही तोपर्यंत याला असं राऊंड करायचं, जसं की तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि जसं इथे आता तुम्ही बघाल तर या चारही पट्ट्या चार कोपऱ्याला समान अंतरावर आलेल्या आहेत. हे फक्त लक्षात ठेवलं की इथून पुढं तुम्हाला एका मिनिटामध्ये ही वस्तू बनवून तयार मिळेल. तर आता बघा या ज्या पट्ट्या आहेत ना त्यामध्ये काय करायचं, या दोरीला खालच्या साईडने एक घ्यायचं आणि वरच्या साईडने एक पदर घ्यायचा. चारही दोऱ्या अशा प्रकारे खालच्या साईडने आणि वरच्या साईडने करून सेट करून ठेवायचं. यानंतर आपल्याला फक्त याला असं गुंडाळायचं आहे आणि या पट्टीमध्ये ते आपोआप पूर्ण साडीचा दोन्ही भाग येत राहतील, जेणेकरून तुम्हाला खूप कमी वेळात हे बनवता येईल. तर आता बघू शकता इथे आपल्याला फक्त ज्या पट्ट्या काढलेल्या आहेत त्या अशा एकमेकामध्ये व्यवस्थित गाठ मारून घ्यायच्या आहेत. तर आता जसं बघू शकता ही प्रोसेस सुरू झालेली आहे. तर लक्षपूर्वक बघा, फक्त साडी जी गुंडाळून व्यवस्थित पीळ घालून ठेवलेली आहे ती पुढं पुढं सरकवायची आणि या पट्ट्या ज्या आहेत त्या खालच्या साईडने आणि वरच्या साईडने तर आपण काढलेलीच आहे, तर त्याला फक्त असं पिळदार साडीमध्ये घेऊन गाठ मारायची, म्हणजे आपलं काम झालं. चारही साईडने पूर्णपणे व्यवस्थित ही जी साडी आहे, या दोन्ही साड्या ज्या आहेत त्या यामध्ये व्यवस्थित अशा बांधल्या जातात आणि खूप सुंदर अशी शेवटी एक डिझाईन तयार होते. आणि यामध्ये जसं की तुम्ही बघत आहात मोजमाप घ्यायची गरज नाही, शिवायची गरज नाही, कट करायची गरज नाही, फक्त गाठ मारायची आणि आपलं काम झालं. तर बघू शकता असं चारही या पट्ट्या व्यवस्थित समान अंतरावर आलेल्या आहेत. आणि जे लाटणं आपण बांधलं होतं शेवटच्या साडीच्या टोकाला ते तसंच आहे, कारण की ते काढलं तर साडीचा पीळ निघू शकतो, त्यामुळे ते तसंच ठेवायचं शेवटपर्यंत. आणि अशा प्रकारे साडी थोडं थोडं पुढं सरकवत प्रत्येक पट्टीमध्ये त्याला बांधत जायचं.
जेवढं होईल तेवढं सोप्या पद्धतीने हळू तुम्हाला दाखवत आहे. अगदी काही मिनिटातच ही प्रोसेस पूर्ण होते. तरीही तुम्हाला काही या संबंधित प्रश्न असतील, काही समजलं नसेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याची उत्तरं देईल. आणि यामध्ये ना जसा तुम्ही अजून सुंदर पीळ घालाल ना तेवढं सुंदर छान डिझाईन तयार होते. आणि किंवा कलर तुम्हाला वेगवेगळे वापरायचे असतील तर कलर कॉम्बिनेशन जरी केलं ना तरी ते खूप सुंदर दिसतं. तर इथे फक्त अशा एक दोन माझ्याकडे साड्या होत्या, मी त्याचं दाखवत आहे. बाकी मी एक दोन असे बनवून ठेवले आहेत जे की सुंदर डिझाईनमध्ये छान अजून तयार झाले होते. आता बघा इथे ना एक एक करत असं पूर्ण साडीला आपण यावरती गोल गोल करत घ्यायचं आहे आणि गाठ मारत जायची आहे. आता शेवटचा जिथे लाटणं आपण ठेवलं होतं, साडीचे जे काठं आहेत ना ते आलेले आहेत. त्यानंतर लाटणं काढून घ्यायचं आणि साडीचा व्यवस्थित असा परत थोडासा पीळ जो शिल्लक आहे तो द्यायचा आणि शेवटी इथे आपल्याला असं बांधायचं आहे. काठं जर खूप जास्त शिल्लक असतील तर त्याला आतमध्ये थोडंसं फोल्ड करा किंवा परत त्या ठिकाणी बांधून घ्या. आणि शेवटी बघा इथे एक एक आपण सिंपल गाठ देत जात होतो, शेवटी दोन गाठी द्यायच्या जेणेकरून ही गाठ निघणार नाही. आणि शिल्लक राहिलेल्या पट्ट्या दोऱ्या कट करायच्या. तर बघा असं सुंदर आपण फूट मॅट म्हणा, डोअर मॅट म्हणा किंवा डेकोरेशनसाठी म्हणा किंवा जसं घरामध्ये वृद्ध माणसं असतील, लहान मुलं असतील त्यांच्यासाठी खुर्चीवर बसण्यासाठी म्हणा, गादीसारखं तुम्ही याचा वापर करू शकता. अगदी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला पाहिजे तसं तुम्हाला वापरता येईल. यामध्ये जो पांढऱ्या पट्ट्या दिसत आहेत हे फक्त तुम्हाला लक्षात यावं कसं बांधलं काय, म्हणून मी थोड्या या पांढऱ्या कलरच्या वापरल्या. बाकी तुम्हाला दिसू द्यायचं नसेल तर तुम्ही या साडीच्याच कलरच्या थोड्या पट्ट्या वापरा, म्हणजे ते दिसूनही येणार नाही की हे आपण कशा प्रकारे यावरती बांधलेलं आहे. तर बघू शकता खूप छान मजबूत आणि अगदी गादीसारखं मऊ हे तयार झालेलं आहे. तुम्हाला जर पायपुसणी म्हणून वापरायचं असेल तर वापरू शकता किंवा असं बसण्यासाठी वापरायचं असेल तर वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार तुम्ही याचा वापर करू शकता. आणि तुम्हाला हे कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.